नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा आवडता पदार्थ कोणता? अगदी बरोबर ओळखलं, vadapav. परंतु हा vadapav आला कुठून? याचा शोध लावला कोणी? चला पाहूया या वडापावची एक रंजक कहाणी. vadapav म्हटलं की तोंडाला पाणी सुटणारच, म्हणूनच याचा इतिहास नक्कीच जाणून घेतला पाहिजे. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात महाराष्ट्रातील अनेक मिल बंद पडल्या होत्या. त्यामुळे अनेक मिल कामगारांनी उदरनिर्वाह करण्यासाठी लहान लहान खाद्यपदार्थांचे स्टॉल सुरू केले. वेळ आणि पैशाच्या अभावामुळे पोटात भूक असताना देखील या चाकरमान्यांना पुरेसे जेवण मिळत नसे. ही गोष्ट एका मुंबईकराच्या लक्षात आली. मुंबईमध्ये गिरणी कामगारांची संख्या मोठी होती. गिरणी कामगारांच्या पोटाची भूक भागवेल, एखादा पदार्थ कुठेही उभा राहून खाता येईल, तसेच मुख्य म्हणजे खिशाला परवडेल म्हणून वडापावची संकल्पना साकारणारे आणि ते सत्यात उतरवणारे दादरचे अशोक वैद्य हे गृहस्थ पुढे आले. एकोणीसशे सहासष्ट साली दादर स्टेशनच्या जवळ पहिला वडापावचा गाडा सुरू केला. गिरणी कामगारांसाठी स्वस्त, जलद आणि पोटभर नाश्त्याची सोय झाली. मुख्य म्हणजे खिशाला परवडणारा हा vadapav खाण्यासाठी त्या ठिकाणी कामगारांची आणि इतर खवय्येगिरींची मोठी गर्दी होऊ लागली आणि पाहता पाहता त्याची लोकप्रियता साता समुद्रापार पोहोचली. त्यामुळेच दरवर्षी तेवीस ऑगस्ट हा जागतिक vadapav दिन म्हणून साजरा केला जातो.